धन्यवाद बलकी सर. जास्त वेळ घेणार नाही, कार्यक्रम लांबवणार नाही, याची ग्वाही देऊन अगदी मोजक्या शब्दात कायदा काय आहे हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करेन. अखिल विश्वाला न्यायाच्या तराजूत तोलणारे भारतरत्न नव्हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शांती, अहिंसा हे काय आहे आणि अहिंसेमधून काय काय सिद्ध होऊ शकते असा संदेश देणारे महात्मा गांधी. तारुण्य काय आहे, तारुण्य काय आहे हे समजल्यानंतरच खरी उत्क्रांती आणि क्रांती आहे आयुष्याची असं सांगणारे स्वामी विवेकानंद. शिक्षणाच्या दैवत क्रांतीज्योती सावित्रीबाई, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. शिका, शिक्षणाशिवाय काही नाही असे सांगणारे कर्मवीर भाऊराव पाटील. खेड्याकडे चला तरच विकास आहे, विकासाशिवाय काही नाही असे सांगणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. तद्वतच मंचकावर उपस्थित माझ्यासोबत रोज काम करणारे आणि असं जे मी म्हणतात की आपल्याकडे पैसे किती आहेत, आपल्याकडे गाडी किती आहे, आपल्याकडे शेती किती आहे, आपल्याकडे दौलत किती आहे हे महत्त्वाची नसते, तर आपण माणसं किती कमावले, आपण कोण्या माणसासोबत रोज राहतो, आपण त्यांच्यासोबत कसं जगतो याचा जो अनुभव असतो तो माणसांमधून येतो असतो. जे माझे सहकारी न्यायाधीश निखिलजी हेमने, माझ्या दुसऱ्या सहकारी, त्यांच्याशिवाय आमचं रोजचं काम शक्यच नाही, अशा श्रीमती आशुजी पटेल. असं म्हणतात की एखादं फळ जर चांगलं गोड असेल, एखाद्या झाडाला जर चांगले फळ असतील तर ते झाड झुकलेलं असते, ते ताठर कधीच नसते. त्याचा माधुर्य, त्याचा आनंद, त्याचा गोडवा त्याच्या झुकण्यात असतो, त्याच्या ज्ञानात असतो. तो जो झुकलेला असते त्या ज्ञानाशिवाय त्याचा गोडवा येत नाही. असे राजुरा वकील संघाचे ज्येष्ठ वकील माननीय सन्माननीय श्री अरुणजी धोटे, तद्वतच वकील संघाचं सक्षम नेतृत्व करणारे सचिव श्री रवींद्रजी टिपले, कायदेपारंगत श्री कुरवडकर वकील साहेब, श्री दुर्गे वकील साहेब, ज्यांच्या सहकार्यानं माझं काम रोजचं होऊच शकत नाही, ते आहेत म्हणून माझं काम आहे, त्यांच्याशिवाय मी माझं काम करूच शकत नाही, असे माझे सहकारी श्री संतोषजी चांदेकर, श्री पवार, ते आहेत, ते प्रकरणं दाखल करतात, आम्ही निपटण्याचा प्रयत्न करतो, आपल्याला समजवण्याचा प्रयत्न करतो, प्रकरणं रोज काढतो. असे कर्तव्यदक्ष राजुरा पोलीस ठाण्याचे सर्व कर्मचारी, ज्यांच्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत, ते जर नसते तर या कार्यक्रमाला शोभाच नसती. या आया बहिणी आहेत, ते लोक आहेत, तिकडे गाडीवर बसलेले, खाली बसलेले सगळे लोक जे आहेत, दूर दूर बसून CCTVमध्ये पाहून राहिलेले लोक आहेत, असे सर्व कळमना गावचे माझे सर्व आदरणीय नागरिक, पत्रकार बंधू, छायाचित्रकार, तद्वतच असं म्हणतात की एखादं घर जर चांगलं असेल तर त्या घरातला म्हातारा माणूस चांगला पाहिजे, म्हातारी बाई चांगली पाहिजे, कर्ता पुरुष चांगला पाहिजे, नाही तर ते घर चांगलं होऊच शकत नाही. आपण खूप वेळा म्हणतो, तो राजू ना, त्याच्याकडे लक्षच देऊ नका, त्याचा बापच तसा आहे, त्याची मायाच तशी आहे. पण आपण जर असं म्हटलं की त्या राजूनं तसं केलं तर आपण असं म्हणतो असं होऊच शकत नाही, त्याचा बाप तसा नाही, त्याची माय तशी नाही, त्याचा आबा तसा नाही, त्याची आजी तशी नाही, असं होऊच शकत नाही. असं समृद्ध कळमना गाव करणारे गावाचे प्रथम नागरिक नंदभाऊ वाढई, कौशल्याबाई कावडे, पोलीस पाटील बाळकृष्ण पिंगे, निलेश वाढई, सचिव सीताराम मरापे, ज्यांच्या सहकार्यामुळे आम्ही इथे येऊ शकलो, ते जर नसते, त्यांनी आमंत्रण दिलं नसतं, ते आम्हाला म्हटले नसते की या म्हणून, असे बलकी सर, आदर्श शिक्षण प्रसारण मंडळाचे सचिव अविनाश जाधवजी. एखादं कुटुंब, परत आपण त्यावर आलो की एखादं कुटुंब जर सक्षम असलं, सुदृढ असलं तर ते संस्था, ते गाव अगदी अशा चांगल्या पद्धतीने चालते. असं सक्षम त्या शाळेचं, त्या महाविद्यालयाचं नेतृत्व करणारे प्राध्यापक डॉक्टर वारकर सर, तद्वतच doctor Kherani, doctor Wadhai, doctor Balki, doctor Sawade, doctor Bhongade, doctor Raipure, doctor Muddamwar, doctor Dudhe, doctor Ponputwar, doctor Wasade, प्राध्यापिका नलखे, श्री बावणे, श्री बोबडे, जिल्हा परिषद शाळा कळमनाच्या मुख्याध्यापिका दुधे यांच्या सगळ्यांचे आपल्या साक्षीने शब्दसुमनांनी स्वागत करतो. ज्यांच्यासाठी हा छोटासा एक कार्यक्रम, ज्याला सगळं आपण मार्गदर्शन, मार्गदर्शन आणि मार्गदर्शन म्हणून राहिलो, असे माझे सगळे राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी यांचे मनापासून शब्दसुमनांनी पुनश्च स्वागत करतो. मला ज्यासाठी बोलावलं अगदी त्या गोष्टीसाठी 5 मिनिटात कायदा काय आहे हे समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. आपले माझे दोन शब्द संपवतो.
बघा, एक छोटंसं गाव असते. त्या छोट्याशा गावामध्ये एक छानसं कुटुंब असते. त्या कुटुंबामध्ये एक आई वडील असतात, भाऊ असते, एक बहीण असते, म्हणजे एक बंधुभाऊ असते, म्हणजे एक मुलगी असते, एक मुलगा असतो. आई वडील असं शेतीचं छोटंसं काम करत असतात, लोकांच्या मजुरीला जात असतात, आपल्यासारखेच असतात, काही वेगळे नसतात. राबराब राबतात, घर चालवतात, कष्ट करतात आणि आपला उदरनिर्वाह चांगल्या पद्धतीनं करत असतात. तो जो घरचा एक मुलगा असतो, त्याच्या एका मुलाचं लग्न असतो, लग्न असते शेजारची मित्राचं. तर त्याची बहीण सहज त्या मुलाला म्हणते की का रे, उद्या तर पिंट्याचं लग्न आहे आणि तू याच कपड्यात जाशील का लग्नाले? सगळं गाव चांगलं लग्न कपडे घालील पिंट्याच्या लग्नातून, तू असेच कपडे घालून जाशील का? तो म्हणते नाही बाई, मी असं करील, आज दुपारी राजुऱ्याला जाईल, चांगला एक ड्रेस घेऊन येईल, टेलरकडून शिवून आणील आणि तो कपड्याचा ड्रेस चांगला घालून उद्या पिंट्याचा माझा मित्राचं लग्न आहे, त्या लग्नात मी जाईल उद्या. आता बहिणीनं म्हटल्यानंतर हा राजुऱ्याला जाते, राजुऱ्याहून ड्रेस वगैरे आणते, शिवून आणते, टेलरकडे टाकते गावातल्या, सांगते की उद्या पिंट्याचं लग्न आहे, कसंही करा, आज संध्याकाळपर्यंत हा ड्रेस शिवून द्या, उद्या लग्नाला जावंच लागते आणि माझा चांगला मित्र आहे, त्याशिवाय होतच नाही. माझ्या बहिणीने सांगितलं की चांगलं कपडे पाहिजेत म्हणून. जाते टेलरकडे, माप वगैरे छान पद्धतीने जाते, टेलर त्यांचे कपडे शिवून देतात. तो घरी येतो, कपडे घालून आईला, आणि आपल्यासारखंच असते, आपण जसं चांगलं एखादी वस्तू आणलो तर घरच्यांसमोर मिरो मिरो करतो की आपल्याला असं वाटतं की स्तुती झाली पाहिजे, त्यांनी पाहिलं पाहिजे, कुठेतरी म्हटलं पाहिजे की चांगलं केलं म्हणून. तो छानसा ड्रेस घालतो, उद्या लग्न असते, संध्याकाळचे 8 वाजलेले असतात. तो म्हणते की उद्या पिंट्याचं लग्न आहे, बाबा मी कसा वाटतो, आई मी कसं वाटते, ताई मी कसा वाटतो, आबा मी कसा वाटतो, आजी मी कसं वाटते, कसा वाटतो. तर बहीण म्हणते की असं वाटत नाही का रे, पॅन्ट थोडा लंबा झाला, आजकाल थोडी फॅशन लहानची आहे, अँकल म्हणतो ना आपण त्याला, थोडा लंबा झाला वाटते, थोडा कमी करावा लागते, टेलर म्हातारा आहे, जुन्या पद्धतीचा शिवला असेल, तू बरोबर करून घे. हा टेलरकडे जातो आणि म्हणतो की हा पॅन्ट थोडा लहान करून द्या, उद्या पिंट्याचं लग्न आहे, आता फॅशन थोडी अँकलपर्यंतची आलेली आहे, हा चांगला काही दिसत नाही, तुम्ही लहान करून द्या. टेलर म्हणते हे बघ, तुला मी पहिले सांगितलं होतं की माझ्याकडे काम जास्त आहे, आज होणार नाही, उद्या ये, उद्या संध्याकाळी पाहू, उद्या त्या पिंट्याचं लग्न आहे, गावातल्या 5-6 लोकांचे पण ड्रेस शिवायचे राहिलेले आहेत, हेच काम करत राहू का लहान मोठ्याचं, हे आज होणार नाही. तसंच तो छोटंसं तोंड घेऊन घरी येतो, घरी आईला म्हणतो की आई, हा पॅन्ट आता लहान करायचा आहे, फॅशन लहान आहे, हा पॅन्ट लहान करून दे. आई म्हणते मला काही काम नाही बा, सकाळपासून दिवसभर वावरात गेली, ढोरायला पाणी पाजलं, शेण काढलं, आता काही होत नाही, ते कर तू, उद्या कसाही पॅन्ट घाल, परवाच्या दिवशी पाहू आपण, काही होत नाही, पिंट्या आपला गावातला आहे आणि गावातल्या गावात लग्न आहे, ते काही होत नाही. तो बाबांना विनंती करतो, बाबा पण असे उत्तर असतं की दिवसभर थकलो, आता काही होत नाही. आबांना विनंती करतो, आजींना विनंती करतो, बहिणीला विनंती करतो, सर्वांना विनंती करतो, सर्व थकलेले असतात. ते म्हणतात आता काहीच होत नाही. हा शेवटी छोटंसं तोंड घेतो आणि झोपून जातो. आपल्यासारखंच असतो की कोणी आपलं ऐकत नाही, आपल्या घराला काही आवाज नाही, आपलं कोणी ऐकत नाही म्हणून झोपून जातो.
काम करता करता आईचं मन असते, आईचं हृदय फार हळवं असते. जसं कायद्याचं हृदय हळवं आहे, कायदा सगळ्यांना मदत करायला धावत येतो. जो कायद्याचा दरवाजा वाजवतो न्यायालयाचा, न्यायाधीश त्यांना मदत करतात. ते स्वतःच्या अधिकारावर झोपलेले असतात, त्याला कायदा कधीच मदत करू शकत नाही. आपण या गोष्टीतून कायदा कसा आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण असं पाहिलं की तो पॅन्ट घातलेला पोरगा झोपलेला आहे, पॅन्ट खुंटीवर टांगलेला आहे. आईचं हृदय असते कायद्यासारखं अगदी मऊ असते. आई म्हणते की उद्या पिंट्याचं लग्न आहे, माझ्या पोराचा फार चांगला मित्र आहे बाबा, हा जर पॅन्ट घालून गेला तर कसा होईल? थोडासा करतो, चार बोटाने पॅन्ट लहान करून टाकतो, तुरपाई मारतो आणि ठेवून देतो, सकाळी चांगला तरी दिसेल पोरगा, अँकलची फॅशन आहे म्हणते पोरगा. आपल्याला तर काही फॅशन गिशन समजत नाही. आई बिचारी रात्री 11 वाजता उठते, तो पॅन्ट थोडा लहान करते, शिवून तसाच ठेवून देते. जसं आपल्या सर्वसामान्यांचा वाद झाला की गावात कोणीतरी आपल्याला सल्ला देत असते आणि काही होत नाही मग त्याच्यामधून, असं करू नको, तसं करू नको, पटेल मॅडमने सांगितलं तर कोर्टाची पायरी चढू नको, कोर्टात काही पडलेलं नाही. धोटे साहेबांनी जसं म्हटलं की जन्मापासून मृत्यूपर्यंत फक्त कायदेच कायदे आहेत, अरे बाबा काहीच जाऊ नको म्हणते, गावातला सखाराम गेला होता, काहीच झालं नाही, तू कायलेच चढतं त्याची पायरी. तसं आई ते दोन बोटांना कमी करून टाकते आणि टांगून देते पडले. बाबा म्हणतात आपण तर आपल्या लेकरासाठी काहीच करू शकलो नाही, बाबा 11 वाजता उठतात, पोराचं कसं होईल, आपल्या पोरानं असा पॅन्ट घातला तर बाबा आणखीन चार बोटं कमी करतात, तुरपाई मारतात आणि टांगून ठेवून देतात. सल्ला असते प्रत्येक गावाच्या निबाखाली काहीतरी कोणीतरी सल्ला देते, कोर्टात जा, कोर्टात जाऊ नका. नाही नंदभाऊ, तसंच असते ते सगळं. बाबाही लहान करतात, आबा म्हणतात गड्या आपल्याला तर चष्मा आहे, चष्म्यातून दिसत नाही, पण नातू म्हणते आता आपलं तर धोत्रातच आयुष्य गेलं, आता कसं करावं. बाबा 12 वाजता उठतात, चार बोटांना आणखीन लहान करतात, टांगून देतात. आजी म्हणते आपल्याला तर दिसतच नाही, खोकलत खोकलत कसं करावं, नातू एकटाच आहे, आता असं जर नाही केलं तर कसं होईल. आपल्या गावात एखादा वाद झाला तर बाई माणसं म्हणतात बाई जाऊन पाय कोर्टात, जाऊन पाय. आजीनं म्हणतात मी गेली होती, मा बापानं 4 एकर जमीन दिली, चांगलं खाऊन पिऊन राहिली, तू जाय कोर्टात, दरवाजा वाजव, असं लोक आपल्याला सांगतात. आजी म्हणते बापा मला तर काहीच काम नाही, दिवसभर फक्त मी घरी बसेल असते, राखण करते, या वयात काहीच होत नाही, कमीत कमी आता पॅन्ट तरी लहान करून देते, सकाळी पोरगा इतका खुशीत होईल ना पॅन्ट घातल्यानंतर, पिंट्याच्या लग्नात चांगला नाचील गिचील नरदेवासमोर. मग ते जातात. आजी उठते रात्री 1 वाजता, आजीला काही झोप येत नाही, तब्येत खराब असते, आजी पण चार बोटांना पॅन्ट लहान करते आणि खुटीला टांगून देते. मग बहीण असते, बहिणीचं मन तर कसं असते, एकदम हळवं असते. बहीण बिचारी भांडत असते, पण ते सासरी गेल्यानंतर कळते की बहिणीचं खरं महत्त्व किती आहे, तिच्याशिवाय आयुष्य काही नसते. बहीण शेवटी उठते, बहीण सकाळीच पायटी उठते, बहीण म्हणते बाबा असं करतो, गाय धुण्यापेक्षा गाय पाहण्या अगोदर शेण काढण्या अगोदर असं करतो, भावाचा पॅन्ट तरी लहान करतो, अँकलची फॅशन आहे, आम्ही दोघं भावाचं एकच वय आहे, मला माहिती आहे फॅशन काय चालू आहे, आई बाबा तर खूप म्हातारे आहेत, याच्यानं काहीच होणार नाही. ते उठते, चार बोटानं परत कमी करते, तुरपाई करते आणि टांगून देते. सकाळी सगळे उठतात, का रे पॅन्ट पाहिला का, पॅन्ट पाहिला का, पॅन्ट पाहिला का? तो म्हणते पॅन्ट काय पाहू का, तो मोठा झाला, मी तर घालतच नाही अजून, पाहतो जमतच नाही ते. पॅन्ट पाहिजे तर पॅन्ट नाही तर फुल पॅन्ट नाही तर हाफ पॅन्टच होऊन गेलेला असते एकदम.
अशी ही गोष्ट आहे. म्हणण्याचा अर्थ की आपण जर एखादा वाद आपण बाहेर बोलत राहिलो, म्हणण्याचा अर्थ म्हणजे या गोष्टीचं मार्मिक असं आहे की एखादा वाद जर आपण कायदे तज्ज्ञांकडे घेऊन गेलो नाही, तो स्थानिक लेवलवर आपण समजवण्याचा प्रयत्न केला, टेलरकडे घेऊन गेला नाही पॅन्ट, टेलरनं थांब म्हटलं नाही. न्यायालयात खूप ठिकाणी ओरड होते की न्यायालयात वेळ लागतो. जसं या प्रकरणामध्ये टेलरनी म्हटलं होतं, शिंप्यानी म्हटलं होतं की थोडा वेळ लागेल, आता होणार नाही. तसं न्यायालयात एवढे तुडुंब खटले आहेत की त्याला काढताना थोडा वेळ मागे पुढे होऊ शकतो, पण एवढं निश्चित आहे की न्यायालयात न्याय मिळतो आणि तो न्याय मिळतच नाही तर तो न्याय उपभोगात सुद्धा घेता येतो. पण या प्रकरणात पाहिलं आपण की घिसाट घाई होती, चार लोकांना ज्यांना माहीत नव्हते की त्यांना विनंती केली, त्यांच्याकडून करून घेण्याचा प्रयत्न केला, पण ते यशस्वी झालं नाही. प्रत्येकाने जसा मारुतीच्या देवळात पारावरती पिंपळाच्या झाडाखाली सल्ले दिले जातात तसे कमी जास्त सल्ले झाले. फुल पॅन्ट हाफ पॅन्ट कधी झाला हे सुद्धा कळलं नाही. वाद सुवाद न होऊन विकोपाला कसा गेला हे सुद्धा कळलं नाही. प्रत्येकाने त्या कथेतलं सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाने त्याला मदतच केली, अन्याय कोणी केला नाही. पण प्रत्येकाचा त्या गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा वेगळा असते. प्रत्येकाच्या ज्ञानानुसार, आकलन शक्तीनुसार, आयुष्याच्या आलेल्या अनुभवानुसार त्यांनी त्यामध्ये हात टाकून तो वाद कधी उलगडण्याचा तर कधी सुलझवण्याचा प्रयत्न केलेला असतो. परंतु आता कायदा इतका छान झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो, कळमना गावचे गावकरी मित्रांनो, सर्वसाधारण सांगतो मी आपल्याला की निश्चित पटेल मॅडमने जसं म्हटलं आपण न्यायालयात या, आपल्या न्यायालयात प्रकरणामध्ये दाद मागा. कथेमध्ये सांगितल्याप्रमाणे थोडा वेळ होऊ शकतो, पण प्रामाणिकपणे यंत्रणा इतकी छान आहे की सगळ्यांना न्याय मिळण्याचा प्रयत्न होईल. आणखीन या कथेप्रमाणे आणखीन एक गोष्ट अशी आहे की आपल्याला खूप वेळा वाटते की न्यायालयात प्रकरणं टाकल्यानंतर फक्त न्यायाधीशच प्रकरणं निपटवतात, न्यायाधीशच प्रकरणाला तारखा तारखा देतात. हिंदी चित्रपटामध्ये सुद्धा खूप वेळा ऐकतो की नट आणि नटा म्हणतात की काय होईल, तारखांवर तारीख होईल फक्त. पण तसं नसून न्यायालयात अशी सुद्धा प्रक्रिया आहे की आपल्याच प्रकरणामध्ये आपण न्यायाधीश होऊन प्रकरण आपसामध्ये सुद्धा मिटवू शकता. त्याला मध्यस्थी असं म्हणतात, समुपदेशन असं म्हणतात. तो वाद पूर्ण न्यायाधीश आपल्या बाजूने ठेवतात, दोन्ही पक्षकारांच्या बाजूने ठेवतात नंदुभाऊ, आणि ते तो वाद सोडतात. फक्त न्यायाधीश त्याच्यावर शिक्कामोर्तब करतात की जो त्या दोघांचा समेट झाला हा कायद्याला धरून आहे का, कायद्याला विसंगत आहे का किंवा सुसंगत आहे का. तो जर कायद्याला सुसंगत असेल तर त्याला निश्चितच न्यायाधीश संमती देऊन तो न्यायनिर्णय पूर्ण करतात आणि तो वाद विकोपाला न जाता त्याला सोडवण्याचा प्रयत्न करतात.
असो, एक छोटीशी गोष्ट होती. वेळ खूप झालेला आहे, आपला खूप वेळ घेतलेला आहे. कळमनाच्या गावाच्या लोकांनी इतक्या छानपणे ऐकला. आदर्श शिक्षण प्रसारण मंडळ, शिवाजी महाविद्यालय यांनी सगळा Balki sir, Warkar sir, Dhote sir, Jadhav sir, सगळे प्राध्यापक वृंद यांनी आम्हाला इथे बोलावलं. आमच्याकडून छोटासा काही होईना एक मार्गदर्शनाचा कार्यक्रम ठेवला. सर्वसामान्यप्रमाणे न्यायाधीश कधी बाहेर येत नसतात, न्यायाधीशांना सार्वजनिक ठिकाणी बोलण्यासाठी बंदी असते, पण असाच एक कार्यक्रम असा असतो की ज्यामध्ये आम्ही आमच्या भावना व्यक्त करू शकतो आणि न्यायालयात खरं काय चालते हे तरुण पिढीपर्यंत असून तर म्हाताऱ्यांपर्यंत एक पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न होता. कथा फक्त एक काल्पनिक होती, आपल्याला ती न्यायालयाचं काम समजावं यासाठी सांगितलेली. कथेकडे जाऊ नका, कथेपेक्षाही त्या गोष्टीपेक्षा त्याच्या मागचा जो न्यायालयाचा भाव आहे तो बघा. जसं म्हणतात ना की उस असे डोंगा परी रस नव्हे डोंगा, काहे भुलली अशी वरलिया गंगा. त्या पद्धतीने त्या वरच्या ज्या बातम्या येतात त्यावर जाऊ नका. न्यायालयात खरंच खूप छान पद्धतीने न्यायनिर्णयाचं काम होते. न्यायालयीन प्रक्रियेत कधी जर अडचणी असल्या तर नक्की या. आम्ही तिन्ही न्यायमूर्ती, सगळे ज्येष्ठ वकील आपल्या मदतीसाठी तिथे तत्पर उभं राहू. आमचं राजुरा पोलीससुद्धा असेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय विधी सेवा.
धन्यवाद सर. खरंच आज तीनही न्यायमूर्तींना ऐकताना.